हो, हरकत नाही त्याबद्दल.
अ, सर, आपण बघतोय की सध्या महाराष्ट्रात अत्यंत ज्वलंत विषय आहे कृषी मंत्र्याच्या पत्ते खेळण्याचा. अशी चर्चा होती की कृषी मंत्र्यांचं खातं बदललं जाईल आज पर आज अशी चर्चा होती, मात्र जी माहिती मिळते खातंही बदललं जाणार नाही, राजीनामा तर घेतला जाणार नाही, मात्र खातंही बदललं जाणार नाही, तेच खातं त्यांच्याकडे असेल.
असं आहे की जसा कृषी मंत्र्यांचा विषय तुम्ही ज्वलंत आहे असं म्हणता, तो आहेच. कृषी मंत्र्यांची दिवसागणिक एक नवनवीन जी काही स्टेटमेंट्स येत आहेत किंवा त्यांनी थोडंसं आपल्या तोंडाला लगाम घातला पाहिजे, सातत्यानं आपण एक नवनवीन विषय काहीतरी बोलून ते स्वतःच अडचणीमध्ये येत आहेत, त्यामुळं त्यांचं खातं बदललं जाईल असं तुम्हाला वाटत होतं. मला असं वाटतं त्यांना देखील ते खातं नको असावं म्हणून ते अशा प्रकारची स्टेटमेंट करतायत का, अशा प्रकारचा संशय यावा, शंका यावी, अशा प्रकारचं त्यांचं एकंदरीत वागणं आहे. आणि म्हणून त्यांचं खातं तर बदललं नाही, त्यांना मंत्रिमंडळातून पण काढलं नाही, याचा अर्थ त्यांना ते खातं नको आहे आणि सरकारला त्यांच्यासारख्या मंत्र्याकडं हे जाणीवपूर्वक खातं ठेवून शेतकऱ्यांना कुठल्याही बाबतीत न्याय द्यायचा नाहीये आणि म्हणून माणिकराव कोकाटेंची ढाल सरकार करतंय असा मला संशय येतो.
सर, धनंजय मुंडेंच्या वेळेला अजित पवार यांनी म्हटलं होतं की नैतिकतेच्या आधारावरती निर्णय घेतला पाहिजे. अजित पवार यांच्यावरती आरोप झाले होते तेव्हा त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला होता. मात्र त्यांच्याच पक्षातील नेते आहेत ते कुठं राजीनामा देत नाहीत आणि अजित पवार सुद्धा हे राजीनामा घेत नाहीत, असं एकंदरीत चित्र पाहायला मिळतं.
असं आहे, मी आत्ताच सांगितलं की सरकारला माणिकराव कोकाटेंना पुढे करून काही शेतकऱ्यांना द्यायचं नाहीये. सरकारला शेतकऱ्यांचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करायचं आहे, विचलित करायचं आहे, वळवायचं आहे आणि म्हणून शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या सोडून कृषी मंत्री काय चुकीचं वागतायत, कृषी मंत्री काय चुकीचं बोलतायत याच्यातच गुंतून पडावं आणि वेळ निघून जावी किंवा मारून घेता यावी अशा प्रकारचे हा सरकारचा चाणाक्य डाव आहे असं मला वाटतं.
तुम्ही भाषणामध्ये हे देखील बोलले.
सांगली जिल्ह्यात एक एक मिनिट, सांगली जिल्ह्यात असाच एक प्रकार आहे. जलजीवन मिशनचं काम करणाऱ्या एका तरुण कंत्राटदाराची स्वतःची शेतातच गळफास लावून हत्या आत्महत्या केलेली आहे. राज्य सरकारने वेळेत बिल मिळत नसल्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं.
अरे बाबा, जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत मी सातत्यानं सभागृहामध्ये हा आवाज उठवलाय. मी आजचे जलजीवन मिशन मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे स्वतःहून बैठक लावली आणि माझ्या जिल्ह्याचं भ्रष्टाचाराचं उदाहरण देऊन त्यांना चौकशा करायला लावल्या. चौकशी करण्याचं त्यांनी जाहीर केलं, पण साधं चौकशी पथक पाठवण्याचं सौजन्य त्यांनी देखील दाखवलं नाही. वारे माप टेंडर काढली. दोन हजार मार्च दोन हजार चोवीस पर्यंतच केंद्र सरकारची जलजीवन मिशन योजना होणार होती, तरी सुद्धा साडेनऊ हजार कोटी रुपयाची देणी कॉन्ट्रॅक्टर लोकांची या सरकारनं या मंत्र्यांनी शिल्लक ठेवली. मात्र प्रत्येक टेंडर हे दहा टक्के पंधरा टक्के अबाव रेटनी घेतलं आणि त्या प्रमाणामध्ये टक्केवारी वसूल झाली.
टेंडर निघाली, वर्क ऑर्डर दिल्या, टक्केवाऱ्या वसूल झाल्या, कामं झाली नाहीत. आता कामं झाली नाहीत म्हणून सगळे हात वर करून मोकळे आहेत आणि म्हणून हा प्रचंड भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये. आणि म्हणून अशा तरुणांना आत्महत्या करायला लाभ लाग लागतायत, हे दुर्दैव आहे. साडेआठ नऊ हजार कोटी रुपये सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कॉन्ट्रॅक्टरचं देणं आहे, त्याच्यापैकी माझ्या एकट्या रत्नागिरी जिल्ह्यातलं आठशे तीस कोटी रुपये देणं आहे लोकांचं. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर राज्याच्या तिजोरीत पैसे किती आणि किती कोटीची टेंडर काढायची, लोकांना फसवण्याकरता या सरकारने जे अनेक उद्योग केले, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांचं कर्जमाफी असेल, अनेकांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेतो म्हणून सांगणं असेल, हे केवळ आणि केवळ निवडणुकीकरता केलेला आणि सरकारच्या तिजोरीतून आपल्याला मतं मिळण्याकरता म्हणून वारेमाप पैशाचं वाटप करून या ठिकाणी केलेला हा उघड उघड भ्रष्टाचार आहे. त्याची ही सगळी आता पापं आणि त्याचं हे फळ लोकांना भोगावं लागतं.
आपण भाषणामध्ये बोललात की मला नाचायला आवडतं, मी डान्स बारमध्ये नाचत नाही.
खरंय, मी आता तुम्ही मला बघितलं की माझ्या कोकणामध्ये नमन ही लोककला फार जुनी आहे, हजारो वर्षाची नमन लोककला आहे.
गुहागरच्या नेत्यावरती
आणि ही लोककला विशेष करून माझ्या मतदारसंघातला जो कुणबी समाज आहे, या कुणबी समाजाने ती जतन केलेली आहे. मग ती स्त्री पात्र करायची असतील, ते मृदुंग वाजवायचं असेल, नाच करायचा असेल, गाणी म्हणायची असेल, उत्कृष्ट अशा प्रकारचं ते काम करतात. आणि त्याच्यामध्ये नाचायला मला आवडतं, मला मृदुंग वाजवायला आवडतो, मला पखवाज वाजवायला आवडतो. आताच हा महाराष्ट्राची हास्य यात्रा यातले प्रतियश कलाकार प्रभाकर मोरे हे माझ्या तालुक्यातले आहेत. ते अग सालू झोका दे ग म्हणतात ना गाणं, त्याच्याबरोबर त्यांनी माझा हात धरला. मी स्टेप चुकलो का? नाही चुकलो, नाही चुकलो. हा माझा स्थायी भाव आहे. याच्यामध्ये नाटकीपणा किंवा हे तेवढ्या पुरेसं काहीतरी करायचं अशातला भाग नाही. पण त्याच्यावर गुहागरमधल्या आमच्या काही नेत्यांनी आणि आता सावलीबार जो गाजतोय त्या खेडच्या नेत्यांनी माझा उल्लेख नाच्या म्हणून सातत्याने केला, गोमू म्हणून केला, त्याच्यामध्ये संकासुराचं पात्र असतं ते संकासूर पात्र केलं. मला कमीपणा नाही वाटला. त्या नाचाला राज्य मान्यता मिळावी, त्यांना शासकीय मान्यधन मानधन मिळावं याच्याकरता मी लढलो. पण ज्यांनी ज्यांनी माझ्यावर चेष्टा केली त्यातल्या एकाला मी सांगितलं की मी काय लेडीज बारमध्ये जात नाही आणि लेडीज बारमध्ये गेल्यानंतर माझी पावलं लटपटत नाही कोणाच्या तरी कमरेचा आधार घेण्याकरता. तर तो नेता आता गप्प बसला. हा दुसरा नेता बोलत होता. आता जगाला कळून चुकलं की राज्याचा गृहराज्यमंत्री, माजी गृहराज्यमंत्री, अरे महिला पिकअप पॉइंट, महिला नाचवता, त्याच्यातून पैसे कमवता. अरे काय तुम्हाला काय आता लाजा लज्जा ही शब्द कमी आहेत खरं सांगायला गेलं तर. पण हे काय खाऊ आहेत, काय खातात हे, कुठल्या तोंडानं आणि कुठलं नाक वर करून दुसऱ्यावर टीका करत होते. माझा नियतीवर विश्वास आहे, नियती कोणाला सोडत नाही. आणि म्हणून ज्यांनी मला नाचा नाचा म्हणून उल्लेख केला ते आता छम छम नाचे नाचे झाले. बाम लावे होते पण आता बाम लावून छम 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 नाचतायत आणि त्यातून पैसे काढतायत. हे आता जगासमोर आलं. धन्यवाद.
राहुल गांधी राहुल गांधी राहुल गांधी म्हणतात राहुल गांधी म्हणतात की
हिंदी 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 में हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में जानना चाहेंगे.
मराठीत एक प्रश्न आहे, एक एक मराठी.
भारताच्या निवडणुकीची भारताच्या निवडणुकीची चोरी झाली आहे.
असं आहे, राहुल गांधी जे म्हणतात भारताच्या निवडणुकीची चोरी झाली, खरीच झाली आहे. काय झालं काय? राज्यसभेचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड त्यांनी अचानक काल रात्री राजीनामा का दिला? कशामुळे दिला? कुठं आहेत देशाचे पंतप्रधान, कुठं आहेत? आज सिंदूर सारखा घटना घडली, पहलगाम सारखं हत्याकांड झालं, त्या ठिकाणी अनेक ठिकाणी बॉम्बस्फोट झाले, वेगवेगळ्या घटना घडल्या, त्याच्यावर स्पेशल अधिवेशन घ्यायला पाहिजे होतं देशाच्या पंतप्रधानांनी, ते घेतलं नाही, ते घेतलं नाही आणि अधिवेशनमध्ये उत्तर द्यायच्याऐवजी परदेशामध्ये धावले सारखे. आणि म्हणून राजीव राव राहुल गांधी बोलतायत ते खरंच बोलतायत. ते राहुल गांधींची टिंगलटवाळी करण्याच्या ऐवजी देशानं आता त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे.
जाधव साहेब, जाधव साहेब, एक जाधव साहेब एक महत्वाचा प्रश्न आहे.
सर, हिंदी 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 में जानना चाहेंगे. शरद पवार जी और उद्धव जी उद्धव जी ने दोनों ने देवेंद्र फडणवीस जी की जो तारीफ की है, उसके बारे में कुछ बताइए जरा सर.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असताना उदय उद्धव उदय सामंत हे राज ठाकरेंच्या घरी खिचडी खायला जाणार असं म्हणतायत.
सर, शरद पवार जी और उद्धव जी ने दोनों ने जो दे, दे, देवेंद्र फडणवीस जी को उनके जन्मदिन के निमित्त उनकी जो तारीफ की है, उसके बारे में आपका क्या कहना है?
जाधव साहेब, महत्वाचा प्रश्न आहे महाराष्ट्रासाठी.
ऐसा कि महाराष्ट्र की संस्कृति है, दुश्मन भी हो तो भी अच्छे दिन पे उसको बधाई देना, बुरे दिन पे उसके दुख में शरीक होना, ये महाराष्ट्र की परंपरा है. तो कल ही देवेंद्र जी फडणवीस का बर्थडे था, जन्मदिन था, तो जन्मदिन पे आदरणीय पवार साहब और आदरणीय उद्धव साहब जी ने उनको बधाई दी, उनका अभिनंदन किया. मुझे लगता है कि भारतीय जनता पार्टी ने इससे कुछ सीखना चाहिए कि तुम सुबह शाम जिस पवार साहब के ऊपर गंदे आरोप लगाते हो, जिस उद्धव बाला साहब ठाकरे के ऊपर बहुत सारे आरोप लगाते हो, फिर भी उन्होंने अपनी सभ्यता जताई, उन्होंने अपनी संस्कृति का दर्शन पूरे देश को दिखाया. यही भारतीय जनता पार्टी ने थोड़ी बहुत सभ्यता सीखनी चाहिए, यही मैं बोलता हूं.
सर, संघाच्या सर संघाचं मुखपत्र सर तरुण भारतने पण हाच सल्ला दिलेला आहे.
सर, गवर गवर्नर का कहना है कि अब मुझे मुझे मराठी ज्यादा आती नहीं, अगर मैं मराठी नहीं बोल पाया तो डर लगता है कोई मुझे आके मार ना दे.
गवर्नमेंट को इतनी डरने का जरूरत नहीं है.
गवर्नर गवर्नर
गवर्नर जो भारतीय अपने महाराष्ट्र के गवर्नर है, राज्यपाल महोदय है, जो पहले शाकाहारी थे, काली टोपी वाले, <laughs> <laughs> उन्होंने छत्रपति शिवाजी महाराज का अपमान किया, शाहू फुले आंबेडकर जी का अपमान किया, तो वह अपनी सावित्रीबाई फुले जी का अपमान किया, तो उस राज्यपाल को किसी ने मारा नहीं, इनको कौन के मारेंगे? कोई नहीं मारेंगे. और इतनी डर लगती है तो महाराष्ट्र छोड़ो.
सर, जो
जाधव साहेब, जाधव साहेब महत्वाचे
मुखपत्र असेल, आज
देवेंद्र
प्रश्न आहेत दोन.
तरुण भारतने आज
फडणवीस जी के जो जो बर्थडे था उसके निमित्त में जो महारक्तदान शिविर का जो आयोजन किया गया था, मात्र दूसरी तरफ उनके जो सहयोगी पार्टी के जो मिनिस्टर्स है उनका कहीं ना कहीं खून चूसने का प्रयत्न कर रहे हैं, फिर वो किसान के ऊपर बयान हो या फिर रम्मी खेलना हो या कुछ भी, उसके ऊपर क्या कहना है?
अभी देवेंद्र जी के बर्थडे के मौके पे उन्होंने ब्लड कैंप रखा, ये आप सवाल पूछते हो और उसके ऊपर उनके सहयोगी पार्टी, उनका भारतीय जनता पार्टी खून चूसती है, ऐसा आपने बोला है, आपने बोला है. अभी बर्थडे के टाइम में ऐसा ब्लड कैंप हुआ, उसके बारे में भी टीका टिप्पणी करना मुझे अच्छी नहीं लगता, लेकिन भारतीय जनता पार्टी की नीति ही ऐसी है कि अपने दोस्त का ही खून चूसना, अपने दोस्त का ही खून चूसना, ये उनकी नीति है.
जाधव साहेब, उदय सामंत राज ठाकरेंची भेट घेणार आहेत, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत.
तुम्हाला बरेच वर्ष झाली ह्याच्यामध्ये, राज ठाकरे कुठं, उद्धव ठाकरे कुठं आणि उदय सामंत कुठं, कुठला प्रश्न कोणाला विचारणार?
मानलं जातं, त्यांनी माणिकराव कोकाटे असतील किंवा पडळकर असतील अशा व्यक्तींकडून होणारं वर्तन असेल, त्यांची जी वाक्य आहेत आणि त्यांचे जे बिहेवियर आहे, एकंदरीत भ्रष्टाचार आहे, यावरून कळत बसले की सरकारची प्रतिमा मलिन होते, मार्गदर्शन करायची गरज आहे.
संघानं कान कोणाचे टोचले, ते खरोखर टोचले की टोचल्याचं नाटक केलं, हे प्रत्येक वेळी बघावं लागतं. संघाला जर खरोखरच कान टोचायचे असतील तर त्या ठिकाणी हनी ट्रॅपमध्ये कोण कोण आहेत, कोण कोण मंत्री आहेत, त्यांचा जरा शोध घ्यावा आणि त्यांचा कान टोचण्याच्या ऐवजी ते जर बाहेर पडले तर त्यांचा कान कापावा. तो जर संघानं कान कापला तर आपण समजू संघानं कान टोचले, नपेक्षा हे फक्त वरवर दिखावा आहे, याच्यापेक्षा फार काही नाही.
जाधव साहेब, नगर नगर विकास खात्यावरती आता मुख्यमंत्र्यांचा अंकुश राहणार आहे.
सर, सेम हिंदी सेम हिंदी मध्ये सेम हिंदी मध्ये.
वारंवाररित्या महापालिका असो किंवा इतर गोष्टी असो त्यांना फंड वाटप झाला, त्यामुळेच आता कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी नगर विकास खात्यांवरती अंकुश घेतलेला आहे.
असं आहे की नियती कोणालाही सोडत नाही. मी तुम्हाला आत्ता सांगतो, ह्याच देवेंद्र फडणवीसांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार होतं, मी थोडं रोखठोक बोलतो, बऱ्याच जणांना लागतं ते, त्यावेळेला असा नेरेटिव्ह सेट केला की उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये सगळ्यात जास्त निधी हा अजितदादांच्या आमदारांना जातो, त्याच्यानंतर काँग्रेसच्या आमदारांना जातो आणि त्याच्यानंतर शिवसेनेच्या आमदारांना जातो. हे सगळं खोटं होतं, पण ते खोटं सुद्धा भारतीय जनता पार्टीचे लोक खोटी गोष्ट सुद्धा समोरच्या माणसांना खरी कशी वाटेल हे सांगण्याचं त्यांना जे काही शिक्षण कुठल्या शाळेत मिळालंय, जे कौशल्य आहे, तेच आज त्यांच्या अंगलट येत आहे. त्यांनी जे त्यावेळेला पसरवलं होतं की या खात्याला निधी जास्त, त्या खात्याला निधी जास्त, त्यामुळं नियती आपला न्याय करत असते. आज त्यांनाच ओरड करावी लागली आहे की माझ्या लोकांना निधी मिळत.